मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे अळूची वडी. तर पितृपक्षामध्ये केली जाणारी अळूची वडी, तर बघूया रेसिपी. एका वाटीमध्ये मी गूळ आणि चिंच भिजत घातली आहे. दुसऱ्या एका बाउलमध्ये बेसन, हळद, हिंग, ओवा पावडर, चवीनुसार मीठ, किंचित सोडा, लाल तिखट हे घातलेलं आहे. आणि जो चिंच आणि गूळ हे भिजत ठेवलं होतं त्याला त्याची कोळ घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात थोडं अजून पाणी लागेल. भजीपेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ करून घ्यायचं आहे. हे छान पीठ एकजीव करून घेऊया. आता हे साईडला ठेवूया. इथे आळूची पानाचे देठ काढून त्याला लाटणाने मी पसरून घेते, म्हणजे याचा रोल करताना तो रोल व्यवस्थित होईल. एका चाळणीला तेल लावून आणि कढईत पाणी घेऊन मी पाणी तापवायला ठेवलेलं आहे. आणि अळूच्या पानांना आपण एकावर एक घालून असं पूर्ण जे बेसनचं बॅटर केलं आहे ते छान पुसून लावणार आहोत. जसं रोल करू तसं अजून बॅटर लावायचं. असं एक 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 करून हे सगळी अळूची पाने आपण रोल करून घ्यायची आहेत बॅटर लावून. अळूची वडी ही खूप अतिशय छान लागते आणि पितृपक्षात ही केली जाते. अशा प्रकारे आपण सगळी अळूची पाने ही लावून घेऊयात आणि चाळणीमध्ये तेल लावून ठेवलेलं आहे आणि 10 मिनटं वाफ द्यायची आहे. 10 मिनटं वाफ झाल्यानंतर गॅस बंद करायचं आहे. चेक करते झाले आहे का, ते झालेलं आहे. बारीक जेव्हा अळूच्या वड्या त्या गार होतील तेव्हाच कट करायच्या आहेत. आता कट करून याच्यामध्ये तिखट, मीठ, थोडीशी चवीपुरतं साखर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे तळणार नाही अळूची वडी, तर शॅलो फ्राय करणार आहे. हे तेल, हिंग, मोहरी, कढीपत्ता अशी खमंग फोडणी दिली आहे आणि त्या अळूची वडी आपण घालूया फाडलेल्या आणि ह्या छान आता एकजीव करायचा आहे. ज्यांना फ्राय केलेले नको असतात त्यांनी असेही छान करू शकता. अशी टेस्ट खूप छान लागते अळूच्या वड्यांची. आता छान वरती अशी कोथिंबीर घालूया. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लिहून कळवा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.